हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि हा व्हिडिओ आहे जो आम्ही बीचवर गेलो होतो तिथला व्हिडिओ आहे, तर तुम्ही आज पोस्ट करते, तर फुल एन्जॉय करा.
तर आता आम्ही चाललो आहोत कुठे? beach. शरू इकडे बघ ना, हे बघ कुठे चाललाय तू? beach चाललाय. <laughs> फायनली आता आम्ही निघालो आहोत आणि आम्ही आता जाणार आहोत कोरम बीचला. तो इकडचा मोठा beach आहे ना, माहिती नाही मोठा आहे की नाही, आता गेल्यावर कळेल. beach हा बीचच असतो, पण बीचवर जाणार आहोत बस. खूप दिवस झालं चाललेलं कोरम बीचला जायचंय, कोरम बीचला जायचंय जायचंय कुरुम, हा कुरुम बीचला जाणार आहोत आज आम्ही. आणि खूप दिवस चाललेलं आमचं कुरुम बीचला जायचंय जायचंय करून, पण शेवटच्या दिवशी, सुट्टीच्या शेवटच्या दिवशी फायनली आमचा प्लॅन ठरलेला आहे आणि आम्ही निघालो आहोत कुरुम बीचसाठी. तर बघूयात तिकडे गेल्यावरच आता आपण भेटूयात आणि तुम्हाला सगळा तिकडचा व्ह्यू वगैरे दाखवेल काय काय ते. चला मग तिथे गेल्यावर बोलू बाकी.
तर आता बघा इकडे हा सनसेटचा टाइम झालेला आहे, पाच सव्वा पाचचा टाइम झालेला आहे. आणि आजकाल ना म्हणजे जसं जसं दिवाळीच्या पासून संध्याकाळ लवकर होते, रात्र लवकर व्हायला लागते, तसंच आता इथं पण टायमिंग तसंच झालेलं आहे आणि लवकर अंधार पडणार. लवकर निघायला हवं होतं पण पॉसिबल झालं नाही. बघूया कधी नेक्स्ट टाइम नक्की हे ट्राय करणार आहे मी की जेवढं लवकर होता येईल तेवढं यायचं. कारण काय होतं, आपण एवढं ह्यानी जातो पण तेवढं एन्जॉय करायला भेटत नाही. आणि हे बघा असा डोंगर वगैरे मस्त चांगला व्ह्यू वाटत होता, म्हणून लगेच मी कॅप्चर केला आणि म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. आणि हे बघा आम्ही आता जवळ पोचलेलोच आहोत बीचवर. इकडे गाड्या पार्किंग वगैरे आहे सगळं. आणि असा सुंदर तुम्ही व्ह्यू बघताय, व्ह्यू पण खूप चांगला वाटतो. इथं गार्डन वगैरे बसण्यासाठी बरंच काय काय आहे.
तर असा आहे सुंदर असा व्ह्यू कुरुम बीचचा, जिथे आम्ही आता आलेलो आहोत. आणि हा बघा शरू कसा पळ, शरू beach सोडून कुठे पळायला लागलायस तू? तिथं जायचं ना आपल्याला, चल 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 ये इकडं.
आता beach तर बघितला, आता म्हटलं पटकन पाण्यात खेळायला जायचंय, कारण शरू एक्सायटेड तर आहे पण त्याच्यापेक्षा मी खूप जास्त एक्सायटेड आहे पाण्यामध्ये जाण्यासाठी. कारण मला beach खूप प्रचंड आवडतो, पाण्यामध्ये जायला, बीचवर जायला मला खूप आवडतं. तशा पद्धतीने आता मी पटकन पाण्यामध्ये निघणार आहे जायला.
beach मध्ये जाऊया खाली. इथं बऱ्यापैकी लोक आहेत आहे ना, बऱ्यापैकी लोक आहेत इथं. आपण आपली बॅग इकडे ठेवूयात कुठतरी.
मग असं काय नाही, कोण काय करणार आहे त्यात काय आहे?
घेऊन फिरायचं. मी बसतो एका ठिकाणी, तुम्ही फिरून या.
हो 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 चला खाली, चला आता पाण्यामध्ये एन्जॉय करूया.
हा.
चला.
हळू तर.
काय हो मस्त वाटतं ना हे.
तुम्ही म्हणत असाल ह्या व्हिडिओमध्ये ती किती वेळा म्हणते खूप सुंदर खूप सुंदर व्ह्यू आहे, कारण मला ना beach प्रचंड आवडतो आणि beach चा नजारा एवढा आवडतो ना मला, तुम्ही कितीही तास beach वर बसवा मला जायची घरी इच्छाच होणार नाही, एवढा मला beach आवडतो. आणि ते beach चं वातावरण ते सगळं आणि पाण्यामध्ये एन्जॉय करायला मला एवढं आवडतं ना, त्याच्यामुळे मी शरूच्याच मागं लागत असते की तू पण एन्जॉय कर, तू पण एन्जॉय कर, त्याला एन्जॉय झालं पाहिजे, म्हणजे त्याला पण मजा आली पाहिजे, ह्याच्या मी पुरेपूर काळजी घेते की माझ्याबरोबर त्यांना पण खूप एन्जॉय केलं पाहिजे. आणि तुम्ही बघताय की मी beach वर गेल्यावर अगदी शरूसारखीच लहान झालेली आहे आणि मी अशाच पद्धतीने beach वर एन्जॉय करते बरं का. या beach वर तर मी एन्जॉय करते, पण मला India च्या beach ची एवढी आठवण येत होती ना, कारण तिकडच्या beach वर एवढी लोकं असतात, एवढी गर्दी असते की पाय ठेवायला जागा नाही आणि इकडं माणसंच नाही आहेत एवढी, त्याच्यामुळं. आणि मेन गोष्ट म्हणजे इकडं एकही फेरीवाला नाही आहे की तुम्हाला आयतं तिथं बसल्या बसल्या तुम्हाला स्नॅक्स भेटेल, काय पण चटपटीत खायला भेटेल. कारण त्याची मला एवढी आठवण येत होती ना येत होती ना की beach आणि त्याच्याबरोबर काहीतरी जोडीला असं खायला निवांत बसून खा, किती मजा आणि प्रचंड ते मी मिस करत होते. आणि इकडं तसं काहीच नाहीये. आता मस्त गरमागरम भजी म्हणा किंवा भेळ आली आहे चटपटीत असं खायला काहीतरी आले. आपल्या इकडे आंब्याचे काय काप भेटतात तसले चटपटीत असं आंबट काहीतरी भेटतो, स-, गरम गरम चहा भेटते, वडापाव भेटतो, मेन वडापाव. वडापाव तर नाहीच इकडं, म्हणजे मला एवढं त्याची आठवण येत होती ना, असं थंड वातावरण झालेलं ना इकडं की जरासं beach वर आल्यावर इकडं जरासं आता इकडे पण जरा थंडी वाटायला लागलेली आहे थोडी थोडीशी, आणि beach वर आल्यामुळे जरा जास्त थंडी वाटत होती. आणि शरूला खरं तर झाली आहे सर्दी, पण तो आज beach वर एवढा एन्जॉय करत होता की काय माहिती त्याला काय झालेलं.
पकड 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 त्याला.
आणि लास्ट टाइम आम्ही एका beach वर गेलो होतो बरं का, पण तिथं त्याने एवढा एन्जॉय नाही केला, कारण तिथलं पाणी ना, पाण्यामुळे खाज उठत होती अंगाला खूप, अशी रेती पण होती आणि रेती पण अशी पायाला वगैरे अंगाला चावत होती ना, त्याच्यामुळे खूप त्रास होत होता. आम्हालाच नकोसं झालेलं तिथं. आम्ही पण तिथं पण एकच तास थांबलो होतो, पण नाही तिथं थांबावंसंच वाटेना. आणि तिथं असं बाहेर बसायला वगैरे काहीच नव्हतं, काही म्हणजे काहीच नव्हतं. आणि त्या-, त्याच्यामुळे पण झालं असेल कदाचित, पाणी पण खराब असेल. पण इकडं तो आता पाण्यात घुसतोयच घुसतोय असं झालेलं.
तर आता आम्ही आलोय समुद्रातून बाहेर तर आलोय आणि बघा शरूने कसे तर रडत खडत कपडे काढून दिलेत, चेंज करायला दिलं आणि चेंज केलं आता. आणि आता इथं मी मखाना थोडेसे रोस्टेड करून आणले होते, तर ते तो एन्जॉय करतोय. आणि तुम्ही काय खाताय हो?
नाही, इथं खाकड आणलेलं होतं ते.
हा, आम्ही आणलाय खाकरा, तर तो खाकरा आम्ही एन्जॉय करतोय मस्त beach वर बसून. beach चा व्ह्यू तुम्ही बघितला आहे, खूप सुंदर आहे आणि बसायला खूप असं बसायला पण जागा वगैरे व्यवस्थित आहे, त्याच्यामुळं चांगलं वाटतं. आम्ही एका beach वर ह्याच्या अगोदर गेलो होतो, पण तिथली रेती आणि मातीला खूप असं चावत होतं आम्हाला, पण हे नाही आहे चावत, असं खाज उठायची त्यांनी, पण ह्यानी असं काही नाही झालं आम्हाला आणि कम्फर्टेबल वाटते. वरती येऊन बसायला पण जागा आहे. मग आम्ही खाण्याच्या तयारीने चालू होतो, जे काय असेल तर खायला तर खायचं पण असं म्हणून ठरवलेलं आणि तशा पद्धतीनेच आम्ही आलेलो. तर तयारीने चाललेलो, खाकरा वगैरे सगळं घेऊन. जर ह्याला एक्स्ट्रा भूक लागली तर आणखी काय असायला पाहिजे, सगळं घेऊन आलेलो की जरा उशीर जरी लागला तरी होईल. आणि आता इकडे सहा वाजलेत, सहा वाजता पण किती अंधार पडलाय बघा, खूप अंधार पडलाय. आपल्या इकडे पण असंच झालंय पण आता सहा जसं अंधार म्हणजे ह्या दिवसात पडतच आहे ना, दिवाळीच्या नंतर लवकर लवकर, दिवाळीच्या अगोदरपासूनच अंधार लवकर पडायला चालू होतं, तसंच इकडे पण झालंय. एक तास आम्ही फक्त beach मध्ये एन्जॉय केला असेल. खरं तर जरा लवकर आलं असं अजून खूप झालं असतं. यांनी मला टायमिंग दिलेलं चार वाजता निघायचंय, पण पाच वाजता निघालो, माझ्यामुळे लेट झाला थोडा. पण नेक्स्ट टाइम मी नक्कीच ट्राय करणार आहे की लवकरात लवकर येऊन खूप छान एन्जॉय करता आला पाहिजे अजून. तर हे बघा, आम्ही कुठेही डिस्टर्बन्स घेत नाहीये, सध्या मस्त एन्जॉय चाललाय, पाण्यात भरपूर खेळलाय, खूप छान.
बाहेर निघायला मागत नव्हता आम्ही.
हम्म, पाण्यातून बाहेर निघायला नको होते. छान वाटते आता. कुठे गेला तू? पाण्यात गेला. होय, इकडे बघ कसे येते पाणी. बघ अजून तिकडे जायचंय त्याला. <laughs> बघताय हात, तो यायलाच मागत नव्हता बाहेर, पाण्यातून बाहेरच नको म्हणत होता यायला. कसा तरी त्याला आणला आणि कपडे चेंज करता एवढा रडायला लागला. मग ए का नाही का उठतोय तू? बस इथंच, इथंच बस. कुठं कुठं बर जा जा जा, कुठे जायचं उतर, काय करायचंय? बर घे घे घे, धर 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 धर. हे काय
सोड झालं सोड.
तुला देणार नाही मी खाऊ, त्याला बोलतच नाही काय. मला द्या खाकरा. थांब जरा माझा ई तू उडी मार एक भाजी खाली मार उडी, <laughs> बघू दे मला कसं. हो का
किती कचरा केला खाली. साफ करूनच जायचं इथनं, त्याशिवाय हलायचं नाही इथनं.
आमच्या बाबांना आम्ही हम्म त्याला मग त्याला उचलायला लागला.
हे बघा, फायनली मला इकडे एक स्टॉल दिसलेला आहे. बघूया तिथं आता काय काय मिळतंय मला, कारण मला जे गरमागरम खायची इच्छा आहे ते तर काय मिळणं मला वाटत नाही इकडं पॉसिबल असेल, कारण गरमागरम भजी याची सगळ्यांची मजा, वडापाव या सगळ्यांची मजा काही वेगळीच असते. मग मी तिथे एक खाऊ ठेवलेला, ते विचारलं काय आहे ते, तर ते होतं स्वीटमध्ये. आणि अरे बाबा, अशा ह्याच्यामध्ये स्वीट कोण खाणार ना.
पण जाऊ द्यात, त्यांनी ठेवलं होतं. मला तर ते काही स्वीटमध्ये काही नको होतं, कारण गरमागरम खायची इच्छा झालेली. मग मी विचार केला बघूया चहा कॉफीमध्ये काय काय आहे. तर कॉफी होती, कॉफीचे पण एक दोन तीन प्रकार त्यांनी सांगितले. ब्लॅक टी होता आणि साधा टी पण होता. मग मी साधा टी माझ्यासाठी घेतला. यांना विचारले, यांना काही घ्यायचा नव्हता, मग मी माझ्यासाठी तेवढा घेतला.
मी पकडणार नाही. चलो उडी मार मार. अरे चल, हा चल चल चल, अरे चल, तू नाही पडत, चल ये ये, आ तू ये तू ये तू ये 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 ये, व्हेरी गुड. <laughs> हा आता वरती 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 वरती, हा वरती, हा पकडायचं नाही, पकडायचं नाही, नो नो नो.
हे बघा, जेव्हा तो मुलगा खेळत होता ना तेव्हा ते मला एवढं इझी वाटत होतं, अरे हा किती इझी खेळतोय. आणि जेव्हा मी करायला गेले ना तर माझ्याच्याने ते काही आलेच ना, ते होईच ना. म्हटलं अशा छोट्या छोट्या करामध्ये ना मला खूप करायला आवडतात. जिथं पण मी गार्डनमध्ये वगैरे जिकडं काय जाईन ना, मी या सगळ्या एक्सपेरिमेंट असलं करत असते बरं का. मजा करते, फुल मजा करते, कारण आपलं आयुष्य एकदाच आहे आणि जेवढं आपल्याला क्षण मिळालेत ना, असे काही जे असतात आपले स्पेशल जे टाईम असतं तो खूप एन्जॉय करायचा असतो. तर चला, आज आम्ही खूप एन्जॉय केला आणि या सर्वांना हा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. आणि आता लवकरच आपल्या गावाकडचे जाणार आहोत आम्ही आणि गावाकडचे व्लॉग तर येणारच आहेत, त्याच्यापूर्वी त्याची तयारी वगैरे सगळं काही व्लॉग्स येणार आहेत. ट्रॅव्हलिंग व्लॉग पण मी शेअर करणारच आहे तुमच्यासोबत. एअरपोर्टचा ब्लॉग मी दाखवणार आहे. सगळं काही खूप काही येणार आहे तुमच्यासाठी. तर चॅनेलवर टिकून राहा, बघत राहा. तोपर्यंत बाय बाय.